हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां बोला ताई.
हां, मला ना अनुभव शेअर करायचा होता.
हां बोला ना ताई, कुठून बोलताय?
अ, मुंबई येथून बोलते, पण अ, नाव नाही सांगू शकत.
बरं बरं बोला.
हां, म्हणजे ना अ, माझं म्हणजे माझा मुलगा आता म्हणजे दहा वर्षाचा आहे.
हां.
अ, त्याच्या आधी आम्ही म्हणजे रेंटच्या घरात राहायचो आणि अ, माझे मिस्टर म्हणजे आमचा स्वतःचा बिझनेस आहे आणि त्यांच्या अ, एका गिराईकाला म्हणजे त्यांच्या माणसाला घेऊन माल द्यायला अ, चाललेले, पावसाळ्याचे दिवस होते.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि काय झालं, त्यांच्या हातातलं पाच तोळ्याचं ब्रेसलेट पडलं. आणि
अरे, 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 अरे! हां.
आणि ते मग नंतर त्यांच्या लक्ष म्हणजे लक्षात आलं, पण त्यांनी म्हणजे जे अ, ज्यांच्याकडे जायचं होतं ते म्हणजे आमचे रिलेटिव्हच आहेत गिराईक म्हणजे, मग त्यांना सांगितलं नाही, म्हणजे कशाला उगाच त्यांना असं हे.
हं, हं, हं.
मग ते म्हणले शोधूयात आता स्वतःच. मग गेले, स- म्हणजे शोधलं शोधलं भरपूर आणि नंतर अ, ते काही सापडलंच नाही.
हां. हं.
मला फोन करून सांगितलं त्यांनी.
हं, हं, हं.
तेव्हा म्हणजे आम्ही अ, स्वामी सेवेत नव्हतो, म्हणजे दुसरे साई अ, साईबाबांची आणि अ, दुसऱ्या देवांची म्हणजे अ, करायचो सेवा.
हां, हां. हां, हां.
आणि नंतर मग मी असं म्हणजे साईबाबांना नवस बोलले की असं म्हणजे म्हणजे सापडू देत, असं कसं म्हणजे नवीनच अ, म्हणजे बाहेर राहिलेलो आणि घरच्यांचं प्रेशर वगैरे, मग म्हणजे भीती वाटायला लागली, म्हणजे घरचे काय बोलतील असं तसं, म्हणजे असं एकदम दडपण आलं.
हां, हां. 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 हां, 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 हां. हां.
आणि नंतर मग मी असं बोलले की म्हणजे असं म्हणजे आता काय नवस बोलले ते लक्षात नाही आलं, येऊ आम्ही असं दर्शनाला वगैरे.
हं.
मग ते परत जे ज्यांच्याकडे दे द्यायला गेलेले अ, ते बोल त्यांना समजलं, त्यांच्या त्या माणसांनी सांगितलं की असं असं म्हणजे पडलंय त्यांचं पाच तोळ्याचं ब्रेसलेट हे ते.
हं. हां, हां, हां.
मग हे घरी आलेले, सोमवारच होता.
हां.
आणि मग ते अ, जे म्हणलं तर जेवायला म्हणलं तर मी म्हणलं जाऊ देत आता काय, आता टेन्शन घेऊन काय ते परत येणार आहे का, तुम्ही आपला उपवास सोडा.
हो, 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 हो.
मग मी जेवायला बसलो, मग त्यांचा फोन आला की चला आपण एकदा शोधून तरी येऊयात.
हां, हां.
आता मुंबईसारख्या ठिकाणी आता ते तिथे झोपडपट्टी पण आहे ना ये येताना वगैरे, मग आता अशा ठिकाणी ते म्हणजे गरजले वगैरे लोक फिरत राहतात ना, मग ते काय अ, त्यांना सापडलं की झालंच मग.
हां, हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
मग तरी पण हे गेले त्यांच्यासोबत आणि त्यांनी भरपूर शोधलं तिथं येता जाता भरपूर असं येताना.
हां.
मग एकदम अचानक पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं अ, एका ब्रिज खाली थांबले आणि म्हणले आता जाऊ देत, आता भेटणारच नाही, आता काय गेलं आता असं तसं.
हं.
आणि तेवढ्यात ते एकदम रात्रीच्या वेळेस एकदम असं पाण्यामध्ये काहीतरी चमकलं.
आई गं! हं. अरे वाह!
आणि परत म्हणले परत म्हणले काय बघितलं तर ते ब्रेसलेट पाच तोळ्याचं.
ओह!
आणि मग ते एकदम म्हणजे असं ते एवढ्या त्याच्यावरून शंभर गाड्या गेल्या असतील, मग ते तीन चार तासांनी सापडले एकदम असं.
आई गं! बापरे!
हो, ते तीन म्हणजे एवढा म्हणजे तो एक अशी म्हणजे अ, अनुभूती आली.
हं.
आणि नंतर आत्ता म्हणजे माझे वडील आहेत ना, म्हणजे असं थोडं ड्रिंकची त्यांना जास्त सवय होती.
अरे वाह! हं. हां, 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 हां.
आणि आता हे ते एक चार तीन चार आता तीन चार वर्षापूर्वी तेव्हा आपण म्हणजे स्वामींचं असं म्हणजे करत नव्हतो, पण ते द बाकीचं देवाचं वगैरे करायचो.
हं. हं.
आणि द म्हणजे नवरात्रीचे दिवस होते आणि त्याच्या आधी ते चार महिने आधी असे पड म्हणजे ते त्यांनी पिऊन पिऊन असं म्हणजे त्यांना पूर्ण त्यांचं अशी तब्येत हे झालेली, म्हणजे वेगवेगळे त्रास चालू झालेले, किडनीचा ह्याचा त्याचा.
हां, हां, हां. हां, हां, हां.
पण त्यांना वाटायचं की काय की आई वारलेली ना, की आता जाऊ दे, आता काय जगायचं, एकदा पिऊन मरायचंच.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
पण ते आता असा थोडी जीव जातो.
हां, हां.
मग मग ते असं त्यांना विकनेस वगैरे आला, ॲडमिट दोन तीनदा झालेले आणि नंतर पडले मग एका जागेवरच.
हं, हं. हां.
आणि मग नंतर त्यांनी स्वतःच एका जागेवर म्हणल्यानंतर पाणी म्हणजे थोडं थोडं कमी कमी केलं आणि बरोबर त्या नवरात्रीच्या वेळेमध्ये त्यांचं जरा सिरियसच झालं जास्त.
हां. हं. अरे! हां, हां.
आणि मग मी म्हणजे असं ब स्वामींचं म्हणजे थोडं थोडं ते ऐकायला लागलेले आणि म्हणजे माहिती पडलेलं मला थोडंसं.
अच्छा. नंबर लागला का आरटीओचा? हॅलो.
हां, मग मी म्हणजे ते माहिती पडलेलं स्वामींचं मला. मग मी देवीचे वगैरे म्हणजे असं यूट्यूबवर बघून जास्त अजून सेवा करावी, मी उपवास वगैरे पकडायला लागलेले ना, मग ते घट वगैरे पहिल्यांदाच बसवलेले.
हं, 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 हं.
मग म्हणलं जास्त अजून सेवा करावी म्हणून मी बघायचे काय अजून म्हणजे अजून आपल्याला काय करता येईल का.
हां, हां. हां.
मग ते स्वामींचं मी ऐकलेलं. मग अचानक असं झालं की हे खूपच म्हणजे वडील सिरियस झाले माझे.
हं. अरे!
मग मी आज हां म्हणजे खूप म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की तू एकदा बघून येऊन जा. आणि माझे तर उपवास होते आणि घट उठवायचे, घट पहिल्यांदाच बसवलेले.
हं.
मग मी म्हणलं म्हणजे मी स्वामींना बोलले माझं म्हणजे ह्यांना म्हणजे जरा माझ्या वडिलांना जर बरं वाटलं ना, मी त्यांना घेऊन अक्कलकोटला येईन.
हां, हां.
आणि म्हणजे आम्ही इथून निघालो, म्हणजे दसरा झाला आणि खूपच सिरियस, खूप म्हणजे काय म्हणले आता नाहीच, त्यांनी माणसं ओळखायची बंद झालेली पूर्ण आणि त्यांचं असं नाक भीक असं पडलेलं पूर्ण आणि एक चमच्याभर पण पाणी जात नव्हतं.
हां. हं. हं, हं.
परत शेवटचा उपाय म्हणून आम्ही ते म्हणलं इथं आयुर्वेदिक औषधं आहेत, मग इथं तोडकर संजीवनी म्हणून त्यांनी ह्याच्या आधी घेतलेली औषधं, पण त्यांना काही फरक नव्हता पडला.
हां, हां, हां.
म्हणलं जाता जाता एक लास्टची म्हणजे माझ्या मनाला वाटायला लागलं घेऊयात तरी, मग बघूया तरी. मग इथून औषधं घेतली आणि गेलो आणि मग पोचलो लगेच आम्ही गावी. आणि परत त्यांना एक मग त्यांनी औषध दिलेलं, मग थोडं ते दिलं तर त्यांनी पाणी वगैरे सगळं सोडलेलं. दोन तासात त्यांनी मला ओळखायला चालू केलं आणि पाणी प्यायला लागले. आणि ती दोन ते तीन तासात ते जेवले सुद्धा त्या दिवशी.
अच्छा. हां, हां.
आणि एकदम दुसऱ्या दिवशी व्यवस्थित, म्हणजे त्यांची गॅरंटीच नव्हती, नो गॅरंटी असं झालेलं. म्हणजे मरणाच्या दारातून असे परत आले.
हॅलो हॅलो
हां, हां. बोला ना ताई.
हां, म्हणजे ते स्वामींना बोललेला म्हणजे नवस मी बोललेले ना, मग तो मग म्हणजे एकदम अचानक मिरॅकल झालं की ते पूर्ण त्यांची सगळ्यांनी तशी गॅरंटीच दिली नव्हती.
हां.
तो माणूस दुसऱ्या दिवशी बसायला लागला, जेवायला लागला, बोलायला लागला आणि म्हणजे मा माणसांना पण ओळखायला लागले.
हां. ओह!
मग ते व्यवस्थित झाले, मग स्वतः चालायला वगैरे लागले.
हां.
मग मग तो आम्ही म्हणजे नवस मग फेडला. मग तेव्हापासून माझी जास्त श्रद्धा वाढली आणि मग मी ह्या स्वामी सेवेमध्ये आले.
बरोबर आहे. हां.
मग मला हळूहळू म्हणजे भरपूर असे अनुभव येत गेले, असे चांगले चांगले.
पण सेवा अशी चालूच ठेवा हां ताई.
हां, म्हणजे सेवा आता म्हणजे तेव्हापासून जे थोडे थोडे
हां. हं. हं, हं. चालेल.
बसला आता म्हणजे त्याच्याशिवाय म्हणजे जमतच नाही.
मी शेअर करते हां ताई.
हां, thank you thank you.
<unintelligible>
हां, श्री स्वामी समर्थ.